मला जर कोणी विचारलं की नवीन YouTube channel जर मला सुरू करायचं असेल तर कोणत्या अशा गोष्टी असतील ज्या मी अवॉइड करेन आणि कोणत्या अशा गोष्टी असतील ज्या मला इम्प्लिमेंट कराव्या लागतील, ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात चॅनल ओपन केल्यानंतर एकदम स्टार्टिंगला. आता 2026चं वाढतं कॉम्पिटिशन जर आपण पाहिलं तर जे नवीन युट्यूबर येणार आहेत किंवा एक्झिस्टिंग युट्यूबर्स आहेत ज्यांना ह्या गोष्टी माहिती नाही आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती करून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपण म्हणतो ना की एक प्रॉपर गायडन्स असेल आणि एक प्रॉपर मार्ग आपल्याला सापडला तर त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर मॉनिटायझेशन लवकरात लवकर हवं असेल तर मी ज्या गोष्टी आज तुम्हाला सांगत आहे त्या गोष्टी तुम्हाला प्रामुख्याने टाळायच्या आहेत आणि ज्या अशा काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ज्या इम्प्लिमेंट केल्या तर तुम्हाला लवकरात लवकर मॉनिटायझेशन मिळणार आहेत. मी रीना स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते, खूप ठिकाणी तुम्ही ऐकलेली देखील आहे, सबस्क्रायबर. तर सबस्क्रायबर्स मिळवण्याच्या नादामध्ये आपण असा ऑडियन्स आपल्या चॅनलवर घेऊन येतो जे ऑडियन्स आपल्या चॅनलच्या ग्रोथमध्ये कॉन्ट्रीब्यूट करत नाही. आता सबस्क्रायबर हा जो वर्ड आहे त्याला जर आपण डिवाइड केला तर एक पार्ट होतो सब आणि दुसरा होतो स्क्राईब. सब म्हणजे काही पार्ट आणि स्क्राईब म्हणजे घेतलेला असतो. म्हणजे एक अशी व्यक्ती जिने आपल्या चॅनलच्या ग्रोथसाठी लागणारा असा एक भाग सबस्क्राईब केलेला असतो, आपल्या जवळ घेतलेला असतो. आता त्याने तो पार्ट घेतलेला असतो, त्या थ्रू आपल्याला बूस्ट मिळणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे सपोज तुमच्या चॅनलवर 100 सबस्क्रायबर्स आहेत तर त्या 100 सबस्क्रायबर्सनी तुमचा व्हिडिओ पाहणं महत्वाचं आहे. अदरवाईज तुम्ही कितीही चॅनलवर सबस्क्रायबर घेऊन या, त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही आहे. अल्टिमेटली एंड गोल आपल्याला नेहमी डोळ्यासमोर ठेवायचा आहे. प्रत्येक गोष्ट करत असताना तुम्ही व्हिडिओ शूट करत आहात, तुम्ही व्हिडिओचं thumbnail बनवत आहात, तुम्ही seo करत आहात, title टॅग डिस्क्रिप्शन टाकत आहात किंवा तुम्ही एखादी स्क्रिप्ट तुमच्या माइंडमध्ये आहे आणि ती एक्झिक्यूट करत आहात. व्हिडिओ शूटिंगचा अँगल असू देत किंवा अजून बाकी भरपूर फॅक्टर्स असतात. एक तर झाली कॅमेराची क्वालिटी असेल, ठीक आहे. दुसरे आहे माईक, तुमची व्हॉइस क्वालिटी असेल, लाईट असेल, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय मॅटर करतात. आता भरपूर ठिकाणी तुम्हाला मिसगाईड केलं जातं, म्हणजे काय सांगितलं जातं, कॅमेराची क्वालिटी चांगली नसेल तरी चालेल किंवा तुमच्याकडे तुम्ही माईक नाही वापरला तरी चालेल, तुमच्याकडे सनलाईट आहे ना, तुम्ही रिंग लाईट नाही घेतली तरी चालेल. पण मी तुम्हाला सांगू का, तुम्हाला जर या क्षेत्रात उतरायचं आहे ना तर वाढतं कॉम्पिटिशन बघता तुम्हाला या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींवर खूप जास्त विचार केला पाहिजे. म्हणजेच काय, तर तुमच्याकडे एक असा मोबाईल हवा ज्याच्यामध्ये प्रॉपर क्लॅरिटी आहे, कॅमेरा क्लॅरिटी आहे. आता मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही आयफोन घ्या, कारण आयफोनची क्लॅरिटी खूप छान असते, परंतु तुमच्याकडे असा एक बेसिक मोबाईल तरी हवा आहे ॲटलिस्ट, ज्यातून तुम्हाला मोबाईलची क्लॅरिटी मिळेल. आता तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे लाईटचा इश्यू आहे, लाईट जात असते वारंवार, तर सनलाईट असेल तेव्हा तुम्ही शूट करा. आणि सनलाईटचाही इश्यू असेल, बघा आता लाईट नसेल तर रिंग लाईट घेऊन तर काही फायदाच नाहीये. तर तुम्हाला अशी एक वेळ डिसाईड करायची आहे, त्याच वेळेत तुम्हाला शूट करायचं आहे. म्हणजेच काय, तर नॅचरल सनलाईट जेव्हा तुम्हाला अवेलेबल असते त्यावेळेत तुम्हाला शूट करायचं आहे. तिसरी गोष्ट राहिली ती माईकची, तर नॉईज रिडक्शनचे जे ॲप असतात ते तुम्ही डाउनलोड करा, नाही तर एक बेसिक माईक कंपल्सरी घ्या, कारण का तुमच्या व्हिडिओची क्वालिटी, तुम्ही जे बोलत आहात ते क्लॅरिटी असेल त्या व्हॉइसमध्ये तर ऐकणाऱ्याला थोडंसं ऐकू वाटतं आणि थोडंसं रिटेन्शन ग्रॅप करता तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या सुरुवातीला, तर तो व्हिडिओ पुढे पूर्ण पाहिला जातो. तुम्ही व्हिडिओचं आता ह्या तर झाल्या ज्या बेसिक गोष्टी असतात एक व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी. आता तुम्हाला seo वर प्रॉपर लक्ष द्यायचं आहे. सुरुवातीला मी काय मिस्टेक केली माहितीये, मी व्हिडिओ शूट करायचे पण मला कळायचंच नाही की ह्याचं title कसं द्यायचं, याचं thumbnail चं title कसं असावं आणि क्लिक बेट म्हणजे काय. आता तुम्हाला सांगू का, युट्यूबच्या पॉलिसीमध्ये असं लिहिलेलं आहे की आपल्याला कुठेही कसल्याही प्रकारचं क्लिक बेट करायचं नाही आहे. पण तुम्हाला माहितीये का, क्लिक बेट केल्याशिवाय आपला व्हिडिओ पुढे जातच नाही. ओके, म्हणजे काय, तर क्लिक बेट अशा पद्धतीने करायचं आहे तुम्हाला जे प्रॉपर असेल. ओके, आता तुम्ही जर एखाद्या मित्राला सजेशन दिलं की तुला फायनान्शियली सेफ राहायचं असेल इन फ्युचर तर थोडं थोडं सेव्हिंग करायला आता सुरुवात कर, तर तो तुमचं ती गोष्ट ऐकणार आहे का, किंवा तो मेसेज तो रीड करून सोडून देईल. परंतु तुम्ही जर तुमच्या त्या मित्राला सांगितलं की तू जर सेव्हिंग नाही केली तर खूप मोठ्या लॉसमध्ये जाणार आहेस आणि अशा प्रकारे सेव्हिंग केली तर तुला एवढ्या दिवसांमध्ये एवढे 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 अमाऊंट मिळणार आहे. ठीक आहे, तर हे झालं क्लिक बेट. तीच गोष्ट सांगतो आपण पण दुसऱ्या पद्धतीने, म्हणजे आपल्याला माइंडवर कंट्रोल म्हणतो ना, एखादी गोष्ट क्लिक झाली पाहिजे पटकन बघितल्या बघितल्या, याला म्हणतात क्लिक बेट. आता ही गोष्ट तुम्हाला शिकावी लागणार आहे, ही एक आर्ट आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की YouTube हे कुठे शिकण्याची गोष्ट नाही आहे, ही एक आर्ट आहे. ती स्वतः आपल्याला पाहून म्हणजे ऑब्झर्व करून ती ग्रास्प करायची असते, कुणी सांगून हे येणार नाही आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला seo शिकावं लागेल. seo म्हणजे काय, तर सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. आता सर्च इंजिन म्हणजे काय, तर तुम्ही गुगलवर जे काही सर्च करता त्याचा एक रिझल्ट असतो आणि ऑप्टिमाइज म्हणजे काय, जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे तो दिसला पाहिजे. म्हणजे तुमचा व्हिडिओ लोकांनी कीवर टाकल्याबरोबर तो टॉपला आला पाहिजे. मग हे कसं करायचं, मग त्याच्यासाठी काही व्हिडिओज आहेत मी आपल्या चॅनलवर बनवून ठेवलेले आहेत, ते तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण नाही पाहिला, अर्धा पाहिला तर मला काही प्रॉब्लेम नाही, त्या गोष्टी मला येतात, तुमच्यासाठी मी ते रेकॉर्ड करून त्या व्हिडिओमध्ये ठेवलेलं आहे. जर पूर्ण पाहिलं तरच फायदा होणार आहे. ठीक आहे, आता ह्या गोष्टी मी सुरुवातीला केल्या नाहीत, त्याच्यामुळे माझं रँकिंग वाढलं नाही.
सुरुवातीला मी सबस्क्रायबर्स पण खूप फ्रेंड्स, फॅमिली, कलिग्स आणि खूप ठिकाणी सांगितलं होतं, त्याच्यामुळे त्या लोकांनी मला सबस्क्राईब केलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, टेक्निकल निश असल्यामुळे त्या लोकांच्या इंटरेस्टचा हा विषय नाही आहे, तर ऑब्व्हियसली ना ते नाहीच बघणार. तर अशा प्रकारे तिथे माझा थोडासा लॉस झाला. आणि त्याच्यानंतर seo बद्दल माहिती नव्हतं, गॅजेट्सबद्दल काही माहिती नव्हतं. तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सुरुवातीला सांगून दिलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे माहिती का तुम्हाला? तुमच्या व्हिडिओचा एक टाइम फिक्स करायचा आहे आणि कन्सिस्टन्सी. YouTubeमध्ये तुम्हाला जर सक्सेस व्हायचं आहे तर कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते. 2026च्या वाढत्या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला टिकून राहायचं असेल आणि तुम्ही जर नवीन चॅनल ओपन करत असाल तर तुम्हाला सुरुवातीलाच असे 30 व्हिडिओज रेकॉर्ड करून ठेवायचे आहेत. आता विचार करू नका की म्हणजे हे व्हिडिओ चालतील की नाही चालतील. तुम्ही विचार करायचा तुमचा ऑडियन्स काय आहे, तुमच्या ऑडियन्सला नक्की तुम्हाला काय द्यायचं आहे जे त्यांना आवडेल. ओके, स्वतःला काय आवडेल याचा विचार करायचा नाही आहे, तर आपल्या ऑडियन्सच्या गरजेनुसार त्यांची गरज काय आहे ते ओळखा, ते डायरीमध्ये लिहा. आणि तुम्हाला काय वाटतं, YouTubeवर चॅनल मॉनिटाईज करणं, अर्निंग करणं, एक स्टेबल लाईफ इथे बनवणं एवढं सोपं आहे का? तुम्ही जातात, जॉब करतात, तर ठीक आहे, एक वेळी तुम्हाला जॉबमध्ये स्टॅबिलिटी मिळेल, ओके. पण YouTubeवर जर स्टॅबिलिटी मिळवायची असेल तर 5 वर्ष लगातार आणि कंटिन्यू तुम्हाला त्याच वेळेमध्ये व्हिडिओ पोस्ट करावा लागणार. आणि ह्यालाच म्हणतात सिस्टमॅटिक प्लॅनिंग आणि इफर्ट्स देणे. ठीक आहे. तर YouTubeला काय हवं आहे माहिती का? YouTubeला कन्सिस्टन्सी हवी आहे, ओके, आणि क्वालिटी हवी आहे. ह्या दोन गोष्टी देण्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर 2026 मध्ये डेफिनेटली तुम्ही एक सक्सेसफुल युट्यूबर बनू शकाल. तर ठीक आहे, ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, इतर मित्रमैत्रिणींबरोबर देखील शेअर करा. चला, उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंटमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.